नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. शुभ सकाळ मित्रांनो. आज आनंदाचा दिवस आहे, कारण आज आपल्याला आपल्या घरी गणपती बाप्पा येणार आहेत आणि आपण गणपती बाप्पाची मूर्ती आता आपण आणण्यासाठी जात आहोत. खरंच खूप एक्साइटमेंट आहे. आता मी, आमचे काका, दादा वगैरे आमची मूर्ती आणण्यासाठी कोठारकरांच्याकडे जात आहोत. मित्रांनो, मी तुम्हाला आमच्या आपण सजावट केलेली आहे ती फायनल लुक, गणपती बाप्पा घरी आणतो आणि त्याच्यानंतर पूर्ण फायनल लुक तुम्हाला मी दाखवणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पहा. आपण भेटू थोड्याच वेळात. फायनली मित्रांनो, आपले गणपती बाप्पा आपण घेऊन घरी आलो आहे. पाहू शकता, दाखवतो मी तुम्हाला. मित्रांनो, फायनली आता आपली गणपती बाप्पाची पूजा वगैरे आपण करून घेतली आहे. आता मी तुम्हाला आपल्या डेकोरेशनचं फायनल लुक मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग.
हा हा. येणार आहे हो, पण त्यांना वेळ आहे.
मित्रांनो, आता मस्त पूजा वगैरे झाली आहे, नैवेद्य वगैरे आपण दाखवला आहे. आता आपण पण जेवण वगैरे करून घेऊ आणि संध्याकाळी आपल्याला जायचं आहे आपल्या जे वाडीतले गणपती आहेत त्या मूर्त्यांचं दर्शन घेण्यासाठी. म्हणजे आपल्या वाडीमध्ये जेवढी घरं आहेत त्या सगळ्यांकडे मूर्ती बसवतात, तिथं आपण आता संध्याकाळी दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. आज मी तुम्हाला आमच्या प्रत्येक घरातील मूर्ती मी तुम्हाला दाखवणार आहे, नक्की बघा. चला तर मग मित्रांनो, आता आपली पूजा वगैरे झाली. आता दादांच्या इथे पाया पडून येऊ. मी तुम्हाला दादांचं पण सजावट, गणपती बाप्पाची मूर्ती वगैरे सर्व दाखवतो. चला तर मग
अगे आता मम्मीचा.
मित्रांनो, पाहू शकता आपण आता दादांच्या इथे आलो आहे. अशा प्रकारे इथे यांनी उत्तम प्रकारे सजावट केली आहे. अशी आहे इथे दादांची मूर्ती.
दर्शन वगैरे आता घेऊन झालं. चला तर मग. तर मित्रांनो, तर मस्त आता जेवण वगैरे करून घेऊ आणि मग थोडा आराम करून संध्याकाळी मी तुम्हाला आपल्या वाडीतले गणपती दाखवणार आहे.
आता जेवता सर्व.
तर चला तर मग आता थोडं जेवण करून घेऊ. मित्रांनो, फायनल वाजले 5:30 आणि आता आपण मस्त फ्रेश वगैरे झालो आहे. मग थोडं जेवण वगैरे करून आराम केला आणि आता फायनली आपल्याला सर्वांच्या घरी जायचं आहे आणि सर्वांच्या घरचे बाप्पांचं दर्शन घेऊन मी तुम्हाला व्हिडिओद्वारे त्यांची मूर्ती आणि त्यांची सजावट कशी आहे हे तुम्हाला मी आता दाखवणार आहे. तर मित्रांनो, आता पहिलं गणपती बाप्पाची आरती आपल्या मंदिरामध्ये होते, तर तिथे आता आपण सर्व एकत्र जमणार आहोत. आम्ही पण तिकडे जात आहोत गणेश मंदिरामध्ये. तर तिथे पहिली आरती होते आणि मग बाकीच्यांच्या घरी सर्वांच्या घरी आरती होते, तेव्हाच आपण सगळ्यांच्या मूर्त्या व्हिडिओद्वारे तुम्हाला मी दाखवणार आहे. व्हिडिओ नक्की पहा. आता इथे गणपती बाप्पाची पूजा होईल आणि मग आरती होईल, मग बाकीच्या घरांमध्ये आरत्या चालू होतील. मित्रांनो, ही आहे आपल्या पिंट्यादाची मूर्ती. मित्रांनो, पाहू शकता, ही आहे भाऊ अनिलाची गणपती बाप्पाची मूर्ती. मित्रांनो, पाहू शकता, ही आहे आपल्या संदेशाची गणपती बाप्पाची मूर्ती. अशा प्रकारे इथे मस्त उत्तम प्रकारे सजवलं आहे. मित्रांनो, पाहू शकता, हा आहे मिलिंदचा गणपती बाप्पा आणि अशा प्रकारे सजावट केलेली आहे. मित्रांनो, ही आहे आपल्या राहुल भावाची गणपती बाप्पाची मूर्ती. अशा प्रकारे यांनी सजावट वगैरे केलेली आहे. मित्रांनो, पाहू शकता, हा आहे पप्प्याचा गणपती. उत्तम प्रकारे सजावट केलेली आहे.
मित्रांनो, ही आहे आपल्या महेंद्राची मूर्ती. मित्रांनो, ही आहे आपल्या गोटूची मूर्ती. मित्रांनो, पाहू शकता आहे विशाल गणपती बाप्पा दगडूशेठची मूर्ती.
आता मोठ्या आम्हाला का ऐकून देता.
मित्रांनो, फायनली आता आपण सर्व गणपती बाप्पांचे दर्शन वगैरे घेऊन शूटिंग वगैरे करून आपण आता घरी आलो आहे. तर मस्त जेवण वगैरे करून घेऊ. सर्व म्हणजे खालच्या आपल्या आपण जिथे जातो ते सर्व घरात जाऊन आपण तुम्हाला मी गणपती बाप्पाची मूर्ती दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ नक्की बघा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much watching.